अखिल भरतखंडामध्ये आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस समजला जातो. या ठिकाणी ब्रह्मलीन श्री गुरु महान तपस्वी शिवस्वरूप बल महाराज यांच्या मासिक कार्यक्रमाचा जो नित्यक्रम चाललेला आहे त्रयोदशीचा, रामनाथ महाराजांनी सांगितलं त्रयोदशीचा उपक्रम चालू आहे, पण काही वेळेस त्रयोदशी आणि चतुर्दशी म्हणजे महाशिवरात्री एकच आहे. तर आज महाराजांची सेवा करण्यासाठी अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा निवडलेला आहे. दिवस फार महत्वाचा आहे आजचा, मणिकांचन योग म्हणायचा. आज भरतखंडामध्ये नवे नवे परदेशामध्ये सुद्धा महाशिवरात्रीचा त्या ठिकाणी उत्सव साजरा केला जातो. ब्रह्मप्रदेश असेल, म्यानमार असेल, इकडले सगळे इंडोनेशिया असेल, इथं सुद्धा त्या ठिकाणी महाशिवरात्रीचा हा पर्वकाळ साजरा केला जातो. आणि या मासिक कीर्तन मालिकेतला जो क्रम आहे त्या क्रमामध्येच आज या ठिकाणी महाशिवरात्री आलेली. म्हणजे मणिकांचन योग म्हणायचं त्याला. मणिकांचन म्हणजे शास्त्रामध्ये 1000 प्रकारचे योग सांगितलेले, 1000 प्रकारचे न्याय सांगितलेले. दुग्ध शर्करा न्याय, मणिकांचन न्याय, म्हणजे अशा प्रकारचे जो न्याय सांगितलेला आहे. सोन्याची अंगठी करायची, पण त्या अंगठीमध्ये पुन्हा अमूल्य असा हिरा बसवायचा. मणिकांचन योग, दुग्ध शर्करा न्याय सांगितला. दूध पाहे पादुध पवित्र आणि गोड, पाशी त्वचेची पदराड. अरे दूध हे अगोदर पवित्र आहे, गोड आहे, पण त्याच्यामध्ये जशी थोडीशी साखर टाकावा आणि मग ते आणखीन जर त्या ठिकाणी गोड होते. तसं आपला हा मासिक क्रम चालू आहे आणि त्या मासिक क्रमाच्या निमित्ताने आज महापर्व आहे. 5 प्रकारची पर्व भागवत धर्मामध्ये सांगितलेले. पर्व विशेष भागवत धर्मी, भागवत धर्मामध्ये 5 प्रकारची पर्व सांगितलेले. नरसिंह जयंती,
वामन
रामनवमी, वामन जयंती, कृष्णाष्टमी आणि उत्तमोत्तम महाशिवरात्री.
अष्ट महाशिवरात्र.
अशी महाशिवरात्री आज या ठिकाणी सर्व त्या भरतखंडामध्ये अत्यंत आनंदाने साजरी केली. आणि त्या निमित्ताने महाराजांची सेवा अधिक महाशिवरात्रीचं त्या ठिकाणी व्रताचं पालन या दोन्हीचा त्या ठिकाणी आलेला समन्वय आणि त्या निमित्ताने असलेली ही कीर्तन सेवा, या सेवेसाठी रथी आणि महारथी या ठिकाणी उपस्थित आहे. महाराष्ट्रामध्ये काही बोटावर मोजण्या इतके जे मृदंगाचार्य आहेत, त्यामध्ये हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज राऊत.